निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील साकूर येथील सोनाराच्या दुकानावर दरोडा घालणाऱ्या आरोपींविरुद्ध आता मोठी कारवाई बघायला मिळते. मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. ह्या दरोडेखोरांवर मोक्का कायद्यान्वये आता गुन्हे दाखल होत आहेत. साकूर येथे 11 नोव्हेंबर रोजी भरदिवसा सोनाराच्या दुकानावर दरोडा पडला होता. या दरोड्यात गिऱ्हाईक करत असताना अचानक दुकानात 5 अनोळखी इसम आले व त्यांनी हा दरोडा टाकला. तोंड बांधून आलेले तसेच हातामध्ये सफेद हँडग्लोव्ज घातले होते. हातात गावठी कट्टे घेऊन फिर्यादीस त्यांनी धमकावलं होतं. फिर्यादीला धमकावत त्यांनी 52,41,600 रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिन्यांसह रोख रक्कम असा माल घेऊन पोबारा केला होता. त्याचबरोबर दुकानाच्या बाहेर जाऊन हवेत 3 वेळा गोळीबार केला होता. 2 पल्सर मोटारसायकलवरून मांडवे रोडच्या दिशेने त्यांनी धूम ठोकली होती. घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत सोनाराच्या दुकानावर दरोडा पडल्यानं पोलीस अधीक्षक राकेश ओला, वैभव कलबुर्मे अप्पर पोलीस अधीक्षक, डॉक्टर कुणाल सोनवणे उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग संगमनेर, त्याचबरोबर LCBचे दिनेश आहेर अहिल्यानगर व त्यांचा घटनास्थळी हजर झाले होते. हे सगळेजण जे आहेत ते घटनास्थळी हजर झाले होते. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तात्काळ खास पथकं तयार करून आरोपींचा शोध घेण्यासाठी पाठवले होते. अवघ्या 12 तासातच गुन्ह्यातील 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यानंतर 3 दिवसातच गुन्ह्यातील 5 आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्यातील चोरीला गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांसह एकूण 17,35,425 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्ह्यात एकूण 9 आरोपी निष्पन्न केले होते. त्यामधील अक्षय बाळासाहेब वावरे वयवर्षे 24, राहणार माळेगाव येळे ढाळेवस्ती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. स्वप्नील किशोर येळे वयवर्ष 22, माळेगाव येळे ढाळेवस्ती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. सुनील उर्फ नील विजय चव्हाण वयवर्ष 28, राहणार 489 गणेशपेठ पुणे. मनोज उर्फ दयावान बाळू उर्फ बाळासाहेब साठे वयवर्ष 25, राहणार गोरडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. अजय उर्फ भोऱ्या उर्फ भोल्या बाळू देवकर वयवर्ष 22, राहणार कवठे यमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. योगेश अंकुश कडाळे वयवर्ष 27, राहणार धामणी लोणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आकाश ठकाराम दंडवते वयवर्ष 28, राहणार मलठण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे असे आरोपी अटक केलेले आहेत. त्याचबरोबर धोंडीभाऊ उर्फ धोंड्या महादू जाधव राहणार निघोज, तालुका पारनेर, हल्ली राहणार मंचर, जिल्हा पुणे हा फरार आहे.
सूरज सिंग उर्फ मन्ना उर्फ अजय सिंग, राहणार हरदो चक बंबा मंदिर महाराष्ट्राभागी तरण तरण पंजाब हा फरार आहे. असे दोन आरोपी, हे दोन आरोपी फरार आहेत. यांच्यावर मोक्का अंतर्गत आता कारवाई करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस महानिरीक्षक नाशिक दत्तात्रय कराळे साहेब यांनी अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब यांनी गुन्ह्यातील आरोपितांची सराईत आरोपी असल्यानं त्या आरोपींवर प्रभावी प्रतिबंध कारवाई होण्यासाठी सदर गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम अंतर्गत 3123234 अन्वये प्रस्ताव तयार करणे बाबत आदेशित केलं होतं. पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी गुन्ह्यातील आरोपींवर दाखल गुन्ह्याची माहिती प्राप्त केली असता गुन्ह्यातील 9 आरोपी यांच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे एकूण 21 गुन्हे दाखल असल्यानं सर्व माहिती प्राप्त करून पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांना सादर केला. सदर गुन्ह्यात दिनांक 6/2/2025 रोजी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम 1999 अंतर्गतचे कलम 3/1, 2, 3/2, 3/4 अन्वये कलम वाढ करण्याचे आदेश केल्यानं गुन्ह्यात कलम वाढ करून गुन्ह्याचा सखोल व बारकाईनं तपास करण्यासाठी डॉक्टर कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर यांना दिला आहे. सदर गुन्ह्यातील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांचे पथक, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे, पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडखे, सुरेश शेळके, प्रमोद गाडेकर आदींनी केला आहे. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.